MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
वरकुटे मलवडी परिसरात दुचाकी अपघातात एकाचा मृत्यू, निष्काळजी वाहनचालकाविरोधात गुन्हा दाखल. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीत झालेल्या भीषण दुचाकी अपघातात एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना 6 जानेवारी 2026 रोजी रात्री 8:30च्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव आणि निष्काळजीपणे वाहन चालवल्याबद्दल एका दुचाकी स्वाराविरोधात म्हसवड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरकुटे मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा गावच्या हद्दीत निवृत्ती दादू यादव यांच्या घराजवळील पंढरपूर मल्हारपेठ डांबरी रस्त्यावर हा अपघात झाला. संतोष रघुनाथ पोळ, वय 50, राहणार वरकुटे मलवडी हे त्यांच्या हिरो होंडा पॅशन प्रो या दुचाकीवरून येत असताना समोरून भरधाव वेगात येणाऱ्या होंडा युनिकॉर्न क्रमांक MH 14 HC 4014 या दुचाकीने जोराची धडक दिली. या अपघातात संतोष पोळ यांना गंभीर दुखापत झाली. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. अपघातात दोन्ही वाहनांचे नुकसान झाले असून आरोपी दुचाकीस्वार ऋषिकेश रवींद्र गोंजारी, राहणार दिघंची, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, तसेच फिर्यादी अर्जुन सर्जेराव यादव यांनाही किरकोळ दुखापत झाली आहे. या प्रकरणी अर्जुन सर्जेराव यादव, वय 49, व्यवसाय शेती, राहणार वरकुटे मलवडी यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा क्रमांक 13/2026 अन्वये भारतीय न्याय संहिता BNS कलम 106, 281, 125 अ, 125 ब, 324(4) तसेच मोटार वाहन अधिनियम कलम 184 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल दिनांक 7 जानेवारी 2026 रोजी पहाटे 2 वाजून 20 मिनिटांनी नोंदवण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार जगन्नाथ लुबाळ करत असून नागरिकांनी वाहने चालवताना वेग मर्यादा पाळून रस्त्याच्या परिस्थितीकडे लक्ष देण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.